दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
पत्रकार अमोल सांगळे यांच्यावर प्राणघातक हल्ला, गावगुंड गजाआड जाणार. लोधिवली येथे अमोल सांगळे हे वास्तव्य करत असणाऱ्या निवासस्थानी किरकोळ वादाचे रूपांतर हे गंभीर मारहाणीमध्ये झाल्याची घटना गुरुवारी सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली. सत्तावीस मार्च रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास घराच्या अंगणात मुलगी लावण्या अमोल सांगळे ही बॅडमिंटन खेळत असताना बॅडमिंटनचा कॉक हा बाजूलगत असणाऱ्या घराच्या भिंतीपलीकडे गेला असता तो घेऊन येण्यासाठी लावण्याने उत्कर्ष अमोल सांगळे यास सांगितले. याच दरम्यान प्राची हेमंत पाटील हिचा मुलगा तनिष्क हेमंत पाटील हा खेळण्यास आला होता. माझ्या मुलाला खेळायला पाठवलं असता उत्कर्ष याला लावण्या तू का घरात जायला सांगितलंस असा जोर जोरात कांगावा करत प्राची हेमंत पाटील या लावण्याच्या अंगावर आल्या असता मनालीने प्राची हिला विचारले, ताई काय झाले? यावेळी प्राची ही घराच्या जिन्यावर येत प्राची हेमंत पाटील हिने मनाली ही शिवीगाळ करत कानाखाली मारले. घडत असणाऱ्या घटनेचा मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करत असताना प्राची हेमंत पाटील हिने मोबाईल हिसकावून घेतला आणि पाठीत मारहाण करत असता शेजारी राहत असणाऱ्या नातेवाईकांनी लहान मुलांवरून का भांडत आहात, प्राची खाली ये असे नातेवाईक बोलत असता प्राची मोबाईल घेऊन खाली गेले. यानंतर वाद शांत होताच घरगुती कामाकरिता पत्नी मनाली मुलगा उत्कर्ष याला दुचाकीवरून बाहेर जाण्यासाठी निघाले असता दुचाकीवर पुढे साडेतीन वर्षाचा उत्कर्ष बसला होता. पत्नी मनाली घरातून येण्याची वाट पाहत असल्याच्या वेळी प्राची हेमंत पाटील, प्रतीक सांगळे, प्रभाकर सांगळे हे पत्रकार अमोल सांगळे गाडी घेऊन उभा असलेल्या ठिकाणी येत प्राची हेमंत पाटील, प्रतीक प्रभाकर सांगळे व प्रभाकर बाळाराम सांगळे यांनी मिळून पत्रकार अमोल सांगळे यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. यावेळी प्रथमतः प्रभाकर बाळाराम सांगळे यांनी हेल्मेट पत्रकार अमोल सांगळे यांच्या डोक्यावर प्रहार चढवला, तर प्रतीक सांगळे यांनी स्विफ्ट गाडीची चावी हाताच्या बोटात घट्ट मुठीत कसून पकडत उजव्या डोळ्याच्या खाली आणि डोक्यावर वार चढवला. त्यामुळे पत्रकार अमोल सांगळे हे गंभीर जखमी झाले. या हल्ल्यादरम्यान लहान मुलगा उत्कर्ष गाडीवर बसलेला होता. लहान मुलाला दुखापत होऊ नये याकरिता दोन्ही हातांनी पकडत अमोल सांगळे यांनी त्याचे संरक्षण केले. या घटनेनंतर स्थानिक लोकांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी प्रभाकर बाळाराम सांगळे यांनी दुचाकीवर लात मारून पत्रकार अमोल सांगळे व मुलगा उत्कर्ष याला खाली पाडले. त्यानंतर अमोल सांगळे यांनी जखमी अवस्थेत चौक पोलीस ठाण्यात गेले आणि तेथून प्राथमिक उपचार हे ग्रामीण रुग्णालय चौक येथे घेऊन पुढील उपचार घेण्यासाठी संपूर्ण रेगे हॉस्पिटलमध्ये घेत डोळ्याला झालेल्या दुखापतीवर उपचार सुरू आहेत. या गंभीर घटनेनंतर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच नुसार गुन्हा दाखल केलेला असून पोलिसांकडून चौकशीला सुरुवात केलेली असून प्राची हेमंत पाटील, प्रतीक प्रभाकर सांगळे आणि प्रभाकर बाळाराम सांगळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करत पोलिसांनी खाकी हिसका दाखवण्याची मागणी पत्रकार अमोल सांगळे यांच्याकडून होत असून या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी पोलीस कडक कारवाई करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शांत व संयमी असणाऱ्या पत्रकारावर प्राणघातक हल्ला झाल्याने या घटनेचा सर्व वर्गातून निषेध व्यक्त होत असून पोलिसांच्या कडक कारवाईवर महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसह पत्रकार अमोल सांगळे मित्रपरिवाराचे लक्ष लागले आहे.